नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. श्रावण महिना चालू आहे, तर आज आपण खानदेशामध्ये घरोघरी केली जाणारी पारंपरिक डिश बघणार आहोत. तर खानदेशात श्रावणातच नाही तर दोन पाहुणे घरी आल्यावर वरणबट्टी, घोटलेल्या गंगाफळची भाजी, भात हमखास करतात. त्यासाठी इथं मी बट्टी खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट होण्यासाठी आणि झणझणीत गंगाफळची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते तुमच्यासोबत इथं डिटेलमध्ये शेअर केलेलं आहे. त्यामुळे नवशिक्यांनाही ते अगदी सहज जमेल. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता अगोदर बट्टी करण्यासाठी मी इथं गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तर इथं मी ह्या वाटीने 4 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार हे पीठ घेऊ शकता. हे पीठ थोडं जाडसरच दळून आणायचं आहे. अगदी रवा असतो त्यापेक्षा थोडं जाडसर हे पीठ आपल्याला दळायचं आहे. तुम्ही यामध्ये थोडासा मकाही दळून आणू शकता, त्यामुळे बट्टीला अजूनच छान चव लागते. आणि जर मका नसेल तर असेच गहू दळून आणले तरी चालेल, पण थोडे जाडसरच दळून आणायचं आहे. आता यामध्ये आपण तेलाचं मोहन टाकून घेणार आहे. तर इथं मी 2 ते 3 पळ्या तेल गरम करून घेतलेलं होतं कडकडीत आणि ते यावर टाकून घ्यायचं आहे. आणि इथं मी व्यवस्थित आता हे चमच्याच्या साहाय्याने अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी आता. बघा, कडकडीत तेलाचं मोहन घातल्याने बट्ट्या एकदम खुसखुशीत होतात आणि टेस्टी खूप छान लागतात. तर आता मी हाताच्या साहाय्याने हे व्यवस्थित तेल सगळीकडे पिठाला लावून घेणार आहे. असं व्यवस्थित सोडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने, त्यामुळे बट्ट्या व्यवस्थित येतात. आता यामध्ये आपण काही साहित्य घालणार आहोत. तर इथं मी बडीशेप थोडी जाडसर कुटून घेतलेली होती, ती साधारण 1 ते 2 चमचा घ्यायची आहे. नंतर यामध्ये धना पावडर 1 चमचा टाकून घेतलेला आहे. नंतर 1 छोटा चमचा ओवा हातावर क्रश करून घेतलेले आहेत आणि त्या इथं एक टाकून घ्यायचे आहेत. नंतर इथं मी 1 छोटा चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे, तो इथं टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे बट्टी फार छान फुलते. नंतर इथं 2 चमचे मीठ घेतलेले आहे. नंतर 1 चमचा छोटा इथं हळद टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते पिठामध्ये सगळीकडे मिक्स झालं पाहिजे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी इथं थोडं थोडं करत पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम घट्टसर गोळाही करायचा नाही आहे किंवा असं पातळही गोळा करायचा नाही, आपल्याला कणिक मळायची नाही आपल्याला.
तर आपण पुऱ्यांना जशी कडक कणिक भिजतो त्यापेक्षा थोडी सैल आपल्याला ही कणिक मळायची आहे. असं थोडं थोडं पाणी टाकतच बट्ट्यांची कणिक मळून घ्यायची आहे. घरी जर अचानक पाहुणे आले आणि बट्ट्यांचं पीठ दळलेलं नसेल तर काय करायचं, गव्हाचं पीठ घ्यायचं 2 वाट्या आणि त्यामध्ये 1 वाटी रवा घ्यायचा जाडसर आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच पद्धतीने सगळं साहित्य टाकून बट्टी तयार करून घ्यायची. त्याची पण बट्टी खूप छान लागते. आता त्यावर थोडंसं पाण्याचा हात मी असा लावून घेतलेला आहे, फिरवून घेतलेला आहे आणि बघू शकता आता आपली बट्ट्यांची कणिक मळून तयार झालेली आहे. आता तिला मी 15 ते 20 मिनिटं अशीच बाजूला ठेवून घेणार आहे. आपली कणिक मळून तयार आहे. आता गंगाफळची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर इथं मी गंगाफळ व्यवस्थित साफ करून घेतलं आणि अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता त्यासाठीचे लागणारे साहित्य बघूया. तर इथं 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर आपल्याला लसूण, मिरची आणि आल्याचं पेस्ट करून घ्यायची, म्हणजे ठेचा करून घ्यायचा आहे. तर आता आपण भाजीसाठीचं फोडणीला जे साहित्य लागतं ते बघणार आहोत. तर इथं आपण भाजी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं कढई गरम करायला घेतलेली आहे व त्यामध्ये 5 ते 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे 3 ते 4 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी टाकून घेतलेली आहे. नंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. नंतर आपण मिरची लसूणचा ठेचा केलेला होता तो 2 चमचे इथं टाकून घेतलेला आहे. तर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहे व तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा हळद टाकून घेतलेली आहे. तिला पण व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जे गंगाफळ बारीक फोडी करून घेतलेल्या होत्या ते व्यवस्थित धुवून घेतलेले आहे 2 ते 3 पाण्याने आणि त्यामध्ये आता आपण ॲड करून घेणार आहोत. तर या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं मी 1 ते 1.5 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गंगाफळची भाजी घोटून करायची आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकून घेणार आहोत. पंक्तींमध्ये खानदेशात याच पद्धतीने गंगाफळची भाजी केली जाते. तर इथं मी साधारण एक छोटी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. जास्त पाणी ॲड करायचं नाही, कारण गंगाफळलाही पाणी नंतर सुटतं, त्यामुळे थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर आता मी झाकण ठेवून घेणार आहे आणि एक 7 ते 8 मिनटं मी व्यवस्थित ते शिजवून घेणार आहे. तर बघा शिजवून झालेली ही भाजी आणि ती भाजी शिजायलाही वेळ लागत नाही. तर बघू शकता किती छान आणि परफेक्ट शिजलेली आहे. तर आता तिला घोटून करायची आहे म्हणून मी रवीच्या साहाय्याने अशी तिला व्यवस्थित घोटून घेणार आहे.
आता भाजी व्यवस्थित घोटून झालेली आहे आणि 1 ते 2 मिनटं अशीच परत तिला शिजू द्यायची आहे. नंतर मी यावर आता कोथिंबीर टाकून घेणार आहे. खानदेशामध्ये याच पद्धतीने ही भाजी केली जाते. तिला पण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजीमध्ये आणि आपली भाजी तयार आहे. आता 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि कणिक व्यवस्थित आता मुरली गेलेली आहे, बघू शकता. आता मी व्यवस्थित तिला अजून एक वेळा मळून घेणार आहे आणि बट्टी करण्यासाठी आता त्याचे गोळे तोडून घ्यायचे. तर मी लहान साईजमध्येच गोळे तोडून घेणार आहे. तुम्हाला बट्टी लहान मोठी जशी हवी असेल त्या साईजमध्ये गोळे तोडून घ्यायचे. तर इथं मी या पद्धतीने सगळे गोळे तोडून घेणार आहे. तर आता आपण याची बट्टी घालून घेणार आहोत. तर बट्टी तयार करताना आधी आपण एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला आता व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे पोळीसारखाच. तर आपल्याला बारीक लाटून घ्यायचा आहे थोडा. तर या अशा पोळी लाटल्यामुळे मग व्यवस्थित घड्या पडतात बट्टीला. आता एक पोळी मी लाटून घेतलेली आहे. याच पद्धतीने आता दुसरी पोळी लाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी असा दुसरा उंडा घेतलेला आहे, गोळा घेतलेला आहे आणि त्यालाही व्यवस्थित आता लाटून घेतलेलं आहे. आता त्या पोळीवर थोडंसं तेल असं पसरवून घेतलेलं आहे हाताने आणि त्यावर अजून जे बट्ट्यांचं पीठ आहे दळलेलं तेच मी टाकून घेतलेलं आहे. असं व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे आणि पहिली पोळी जी लाटलेली होती आपण ती त्यावर अशी ठेवून प्रेस करून घेतलेली व्यवस्थित. आता पोळीला असं रोल करत चालायचं आहे, असं गोल गोल आणि व्यवस्थित हळूवार गोल गोल करत जायचं आहे आणि नंतर त्याचे असे 2 भाग करायचे. आता एक भाग घ्यायचा आणि त्याला असं गोल करत घडी घालायची, फोल्ड करायचं आणि असा बाटीचा आकार द्यायचा गोल गोल या पद्धतीने. आता मी तुम्हाला दुसरं दाखवते. तर दोन्हीकडचे टोकं असं एकमेकांवर ठेवून फोल्ड करून घ्यायचे आणि व्यवस्थित गोल गोल करत असा बाटीचा आकार द्यायचा, गोल गोल करायचा, बाटी व्यवस्थित बनवून घ्यायची. आता याच पद्धतीने मी बाकीच्या बट्ट्याही तयार करून घेणार आहे. तर आपल्या इथं बट्ट्या तयार करून झालेल्या आहेत, पण त्यांना आता आपल्याला वाफवायचं आहे. त्यासाठी मी इथं एक पातेलं घेतलेलं आहे व त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. नंतर एक गाळणी घेतलेली आहे व त्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे बट्ट्या वाफवताना त्यावर चिटकत नाही. आता मी इथं 5 ते 6 बट्ट्या टाकून घेतलेल्या आहे, जेवढ्या मावेल तेवढ्या ठेवायच्या आहेत. नंतर त्यावर आता झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनटं मी व्यवस्थित वाफवून घेणार आहे. तर इथं 15 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण चेक करून घेणार आहोत.
तर बघू शकता किती छान एकदम टम्म फुगलेल्या आहेत बट्ट्या. तर मी इथं सुरीच्या साहाय्याने चेक करून घेते. एकदम सुरी क्लीन येते म्हणजे बट्ट्या आपल्या व्यवस्थित वाफवून झालेले आहे. तर मी इथं ह्या थंड झाल्यानंतर काढून घेतलेले आहे आणि दुसऱ्या वाफवायला ठेवलेल्या आहेत. आता बट्टी कट करून घेणार आहे मी. तर इथं मी 4 भागांमध्ये कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही 2 भागांमध्येही कट करू शकता, पण पंक्तींमध्ये असे 4 भागांमध्येच बट्टी मिळते. तर इथं सगळ्या बट्ट्या मी अशाच कट करून घेणार आहे. तर बघू शकता इथं बट्ट्या आपल्या कट करून झालेल्या आहे. आता त्यासोबत लागणारं वरण आपण तयार करणार आहे. तर इथं मी 1 कप तुरीची डाळ घेतलेली होती आणि तिला व्यवस्थित धुवून वरण करतो त्याप्रमाणेच कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. आणि आता त्यावर मी 1 चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. आणि आता तिला आपण घोटून घेणार आहोत. व्यवस्थित तिला असं रवीच्या साहाय्याने घोटून घ्यायचं आहे. आता इथं मी साधंच वरण करणार आहे, त्याला फोडणी वगैरे काही देणार नाही आहे. म्हणजे एकदम खानदेशामध्ये पंक्तींमध्ये याच पद्धतीने वरण मिळतं. आता यामध्ये मी गरम पाणी केलेलं होतं ते टाकून घेणार आहे. वरणामध्ये केव्हाही गरम पाणी करूनच टाकायचं, त्यामुळे टेस्ट फार छान लागते वरणाची. आता वरण आपलं तयार आहे, म्हणजे डाळ आपली तयार आहे. आता बट्टी आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपण बट्ट्या तळून घेणार आहोत. थंड तेलामध्ये बट्टी टाकायची नाही. तर जेवढ्या मावेल तेवढ्या बट्ट्या टाकून घ्यायच्या आहे आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे, कारण त्या लवकर तळल्या जातात मग. आणि असं त्यांना मधून मधून उलटपलट करत राहायचं, म्हणजे त्या व्यवस्थित एकसारख्या तळल्या जातात. तर 1 ते 2 मिनिटानंतर बघू शकता बट्ट्या आपल्या व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत आणि रंगही त्यांना खूप छान आलेला आहे. एकदम तांबूस रंगावर ह्या तळल्या गेलेल्या आहेत. वरतून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट अशा आपल्या बट्ट्या तयार होतात. आता बट्ट्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत आणि मी एका प्लेटमध्ये ह्या व्यवस्थित काढून घेणार आहे. तर आणि उरलेल्या बाकीच्या बट्ट्याही याच पद्धतीने तळून घेणार आहे. आता बघू शकता एकदम छान अशा तांबूस रंगावर ह्या बट्ट्या तळल्या गेलेल्या आहेत. आता मी ह्या एका केळीच्या पानावर सर्व करून घेणार आहे. वरण बट्टी असली की केळीच्या पानावर त्याचा स्वाद अजून जास्त येतो. तर खानदेशामध्ये पंक्तींमध्ये किंवा घरी पाहुणे आल्यानंतर असंच केळीच्या पानावर हे सगळंच पदार्थ वाढले जातात. तर इथं मी भातही करून घेतलेला होता आणि त्यालाही मी इथं पानावर सर्व करून घेतलेला आहे. तर असं थोडंसं वरण आणि त्यावर तुपाची धार अशी लावली की एकदम छान असा वरणबट्टीचा बेत तयार होतो.
आणि खानदेशामध्ये वरणबट्टी फक्त पंक्तींमध्येच नाही तर पाहुणे आल्यानंतरही किंवा शेतामध्ये सुद्धा वरणबट्टी तयार करतात आणि सगळे जेवण करतात. आणि काही कार्यक्रम असला घरी तेव्हाही सुद्धा वरणबट्टी ही केली जाते. तर तुम्ही सुद्धा एक वेळा अशा पद्धतीने वरणबट्टी आणि भात आणि गंगाफळची भाजी करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची गंगाफळची भाजी आणि बट्टी कशी झाली ते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.